घोटकरांचा सर्जा मैदानात दाखल झालाय. घोटकरांचा सर्जा सर्जा निघाला बघा मैदानात, आत्ता झालाय. घोटकरांचा सर्जा. मोहिल शेठ पण मागणं निघालेच. मोहिल शेठ स्वागताला आला होता का? हा, शुभेच्छा मोहिल शेठ हा. तर मित्रांनो, घोटचा सर्जा मैदानात दाखल झालाय बघा. त्यांच्या गाडीच्या मागं आहे आता आपण. घोटचा सर्जा आहे बघा, पंचवीस सव्वीस एकवीर प्रसन्न घोटगाव. घोटकरांचा सर्जा आणि बकासूर. सगळ्यांचीच मनापासून इच्छा आहे की बकासूरची आज हॅट्रिक व्हावी, त्याला त्याच्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. तर बघू शकता घोटचा सर्जा आलाय बघा. आता उतरताना पण दाखवूया आपण कुठं उतरतोय काय. घोटकरांचा सर्जा कर. तर मित्रांनो, अं, घोटचा सर्जा आहे बघा. घोटचा सर्जा पण पेडगावच्या मैदानात दाखल झाला आहे का. पंचवीस सव्वीस आई किबीरा प्रसन्न घोटगाव. घोटकरांचा सर्जा सर्जा आणि बकासूर अं, पळणार आहे.